जिल्हा परिषद विभागाचे कोटी रुपयांचे काम बोगस, नागरिकांचा कामाला विरोध असतानाही ठेकेदार व इंजिनियरची मनमानी. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील श्री एकविरा देवी व श्री संत झिंगराजी महाराज संस्थान हे ऐतिहासिक संस्थान आहे. मुरादेवी हे गाव महाराष्ट्रातच नव्हे तर भारत देशात प्रसिद्ध आहे. या संस्थानासाठी सभामंडप बांधकाम तीन ते चार कोटी रुपयांचे जिल्हा परिषद विभागाकडून काम सुरू आहे, परंतु हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत आहे. या कामावर मोठ्या प्रमाणात माती मिश्रित रेतीचा वापर सुरू आहे. हे काम कोणत्या विभागाचे आहे, किती रुपयांचे आहे, या कामाचे बोर्ड सुद्धा कामावर लावलेले नाहीत. ही बाब गावकऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी संबंधित ठेकेदार व इंजिनियर यांना विचारणा केली, परंतु ठेकेदार व इंजिनियरने गावकऱ्यांचे काहीच न ऐकता हुकुमशाही पद्धतीने काम चालू आहे. अमरावती जिल्हा प्रतिनिधी फिरोज कुरेशी.